अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे पिठोरी अमावस्या कहाणी, पूजाविधी, व्रत आणि मातृदिन म्हणून साजरी केली जाणारी श्रावणी अमावस्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला येते. याला श्रावण अमावस्या, पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. घरातील मुलास अगर मुलीस खीरपुरीचे जेवण देतात. चौसष्ट योगिनीच्या चित्रांच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी असे पदार्थ तयार करून खांद्यावरून मागे नेत अतीत कोण? असा प्रश्न विचारतात. मुलांचे नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर देतात. अशा रीतीने व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायु अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणून याला मातृदिन असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदुळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आव्हान देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचाच नैवेद्य दाखवण्यात येतो. तसं तर या दिवशी सकाळी पवित्र नदीत स्नान करण्याची परंपरा आहे, परंतु असे शक्य नसल्यास पवित्र नदीचं पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिसळून स्नान करावे. अमावस्या तिथी पितरांची तिथी देखील मानली जाते, म्हणून या दिवशी पिंडदान व तर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना चपला, छत्री, शॉल व इतर वस्तू दान करावे. शक्य असल्यास पुरी भाजी, शिरा तयार करून गरिबांना आणि विशेष करून लहान मुलांना खाऊ घालावा. या दिवशी चौसष्ट देवींची पूजा आराधना केली जाते. या दिवशी आपल्या कुटुंबाची आणि आपल्या मुलांच्या समृद्धीची प्रार्थना केली जाते. त्यांना दीर्घायु प्राप्त हो अशी प्रार्थना करावी. या दिवशी कणकीने देवी प्रतिमा तयार करून पूजा करावी. आपल्या आवडीप्रमाणे त्यांना रंग देणे, सजवणे, वस्त्र परिधान करवणे हे देखील करता येऊ शकते. काही क्षेत्रामध्ये देवी दुर्गेला योगिनी रूपात पूजतात, म्हणून प्रत्येक देवी अर्थात चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते. या सर्व मूर्त्या एका चौरंगावर किंवा पाटावर मांडाव्या. त्यांना दागिने घालायचे असल्यास बेसनाच्या पिठाचे दागिने तयार करावे. सवासणींचे सर्व दागिने तयार करून देवीला सजवावे. अलीकडे त्यांची छापील चित्रे मिळतात. त्यावर हळदीकुंकू, अक्षता, हार, फूल, आघाडा, एकशे आठ मण्यांची कापसाची माळ इत्यादी अर्पण करावे. तसेच काही ठिकाणी वाळूने आठ लहान डोंगर तयार करून त्यापुढे काकडीचे पान आणि त्यावर काकडीचे काप ठेवून पूजा केली जाते.
आठ छोट्या पुरणपोळ्या स्वयंपाक बनवून त्यावर त्यादेखील काकडीच्या पानावर ठेवतात. पूर्ण विधिपूर्वक पूजा झाल्यावर आरती करावी. देवीला नैवेद्य दाखवावा. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचेच सर्व पदार्थ करावे. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य. खिरीच्या वाटीवर पुरी झाकून आईने ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असा प्रश्न विचारावा. मुलांनी मी आहे असे म्हणून ते पक्वान्न मागच्या बाजूने काढून घ्यावे. या दिवशी सप्तमातृका पूजा देखील केली जाते. शिव आणि शक्ती यांच्याद्वारे उत्पन्न सात दिव्या माता त्यांचे नावे ब्राह्मिणी, वैष्णवी, महेश्वरी, कुमारी, वराही, इंद्राणी, चामुंडी असे आहेत. त्यांची पूजा केली जाते. नंतर शिवाद्वारे शक्ती योगेश्वरी उत्पन्न झाली. या देवीला आठवे स्थान प्राप्त झाले. म्हणून पिठोरी अमावस्याला चौसष्ट योगिनी आणि सप्तमातृकेची पूजा केली जाते. पिठोरी अमावस्या व्रत केल्याने मुलं स्वस्थ, बुद्धिमान आणि शौर्यवान बनतात. पिठोरी अमावस्याचे महत्त्व. पिठोरी अमावस्याला उपवास केल्याने अपत्यप्राप्ती होते. ज्या माता हे व्रत करतात त्यांना त्यांच्या मुलांचे दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभते. या दिवशी स्त्रिया पिठाने देवी दुर्गासह चौसष्ट देवीच्या मूर्त्या बनवतात आणि त्यांची पूजा करतात. मातृत्वाचा गौरव करण्याचा दिवस म्हणजे पिठोरी अमावस्या. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. चौसष्ट योगिनी या व्रताच्या देवता आहेत. पिठोरी अमावस्याचं दुसरं नाव मातृदिन. वंशवृद्धी तसेच मुलांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. स्त्रिया सौभाग्य व तिच्या मुलांना दीर्घायू, आरोग्य देणारी ही अमावस्या आहे. ज्या स्त्रियांची मुले अल्पायू ठरतात किंवा त्यांची मुले जगत नाहीत अशा फक्त सुवासिनी स्त्रिया पिठोरीचे व्रत ठेवतात. या दिवशी दिवसभर उपवास करून संध्याकाळी चौसष्ट योगिनीची पूजा करतात. पूर्वी पिठाच्या मूर्त्या करायचे, परंतु आता त्यांच्या चित्राच्या कागदाची पूजा केली जाते. या दिवशी नैवेद्याला सर्व पिठाचेच पदार्थ करतात. म्हणून या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. बेदाणे घातलेली भाताची खीर हा खास नैवेद्य असतो. घरातील मुलांसाठी खीरपुरीचे किंवा पुरणपोळीचे जेवण तयार केलं जातं. पूजा करून झाल्यावर पुरणाची आरती केली जाते आणि खिरीच्या वाटीवर पुरी झाकून आई ते पक्वान्न आपल्या खांद्यावरून मागे नेत विचारते, अतिथ कोण किंवा अतिथी कोण? तेव्हा घरातील आपली मुले नाव सांगून नैवेद्य हातातून घेतात व अशा प्रकारे पूजा पूर्ण होते. या दिवशी स्त्रिया पूजा करून सौभाग्य व तिच्या मुलांना दीर्घायू व आरोग्य मिळावं अशी प्रार्थना करतात. म्हणून तिला संतानसुखी देणारी अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते. श्रावण वद्य अमावस्येलाच दर्भग्रहिणी अमावस्याही म्हणतात. आपल्या संस्कृतीमध्ये आईला फार महत्त्व आहे. कारण माता केवळ मुलांचीच नव्हे तर त्यांच्या संस्काराचीही जननी आहे. वात्सल्याने भरलेल्या आईची तुलना देवाशी केली जाते. तिला देवतेएवढे स्थान असल्यामुळेच प्रेमाने माऊली अशी हाक दिली जाते. त्याग, सेवा, समर्पण, प्रेमाची मूर्ती म्हणून मातृदिन उत्साहाने साजरा केला जातो.
पिठोरी अमावस्या कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याचे वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे सहा वर्षे झाले. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथे येण्याचे काय कारण? आलीस तशी लवकर जा. नाही तर माझा नवरा झोटिंग येईल. आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होते व मूल मरून जाते. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजेसासऱ्यांचे श्राद्ध असे. माझे असे झालं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी सहा बाळंतपणं माझी झाली. सातव्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा मामंजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्षे उपाशी राहिला तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला हाकलवून दिलं. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचे आहे? असं म्हणून रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिऊ नको, घाबरू नको. अशीच थोडी पुढं जा. तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल. बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील. कोण कोठची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली. पुढं गेली. तो एका बेलाचे झाड पाहिलं. तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एका शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली. नैवेद्य दाखवला. आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कोठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली.
नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्युलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तसं तिने विचारलं, याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत. सुखासमाधानानं राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितले, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्धघटकेनं पाहू लागला. तो मुलंबाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं तसा उठला. घरात गेला. मूठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकलं. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.